चुंचाळ्यात कार्तिक मासानिमित्त भक्तीफेरी. यावल तालुका प्रतिनिधी. यावल तालुक्यातील चुंचाळे येथे श्री समर्थ वासुदेव बाबा भंजनी मंडळ व गावातील तरुणाकडून गेल्या अनेक वर्षापासून दररोज सकाळी पाच वाजता टाळ मृदुगांच्या गजरात संपूर्ण गावाला जय जय रामकृष्ण हरीच्या गजराने जागे करतात. यावेळी टाळकऱ्याचे असंख्य स्त्रिया औक्षण करतात. असा नित्य कार्यक्रम गेल्या पन्नास वर्षापासून अविरत सुरू आहे. भक्तिफेरीची सुरुवात वासुदेव बाबा दरबारापासून सुरुवात होते. व पूर्ण गावात फिरून झाल्यावर हनुमान मंदिराजवळ शरण शरण हनुमंता तुझ आले रामदूता हा अंभग म्हणून भजन गवळण म्हणतात व शेवटी काकडा आरती केली जाते. या गावात पाचवी बारसे असो वा उत्तरकार्य निमित्त फक्त कीर्तन वा प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तसेच गावात सुकनाथ बाबाचे भव्य असे मंदिर आहे. तसेच हनुमान मंदिर, महादेव मंदिर, मरीमाता मंदिर बांधलेली आहेत. या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात येते.